नशाबंदी मंडळ महाराष्ट्र राज्य सामाजिक न्याय विभाग समाज कल्याण आणि नशामुक्त भारत यांच्या वतीनं प्रत्येक वर्षी CST स्टेशनच्या बाहेर नवीन वर्ष धुंदीत न करता ते शुद्धीत करावं असं आम्ही आवाहन मुंबईकरांना करतोय. आज आपण बघतोय की पंजाब हे स्टेट संपूर्ण अंमली पदार्थमय झालेलं आहे. तिथं तिकडचा युवक ॲडिक्ट पेशंट झालेला आहे. ती परिस्थिती मुंबईमध्ये येऊ नये म्हणून आम्ही सगळ्या विद्यार्थ्यांना घेऊन, शाळेचे विद्यार्थी असतील, कॉलेजचे विद्यार्थी असतील, आम्ही सगळे प्रत्येक वर्षी येतो आणि नवीन वर्षाच्या पूर्वसंध्येला एक संकल्पना करतो की नवीन वर्ष धुंदीत न करता आपण शुद्धीत साजरा करावं, ही आम्ही संकल्पना घेऊन आलेलो आहे. पथनाट्य करतो, गीते गातो, लोकांना मेसेज देतो. आमचे जे पॅम्पलेट जातात त्यामुळे आम्हाला असंख्य फोन येतात की आम्हाला व्यसन सोडायचं आहे. आम्ही फक्त पथनाट्य करत नाही, गाणी गात नाही, व्यसनमुक्त कार्यक्रम हाती घेतलेला आहे. आमचं प्रत्येक जिल्ह्याला व्यसनमुक्ती केंद्र आहे आणि तिथे आम्ही त्यांना त्या जे ॲडिक्ट पेशंट असतात त्याचे आम्ही संवाद करतो आणि प्रत्येक जिल्ह्यातले आमचे कार्यकर्ते आहेत ते व्यसनमुक्ती केंद्रामध्ये त्यांना टाकून त्यांना आम्ही चांगलं करतो, बरं करतो. जर आपण पाहिलं की केम हॉस्पिटल आमचं दुसऱ्या माळ्यावर एक वार्ड आहे. मला वाटलं की तुमचा मुलगा ॲडिक्ट आहे, व्यसन करतोय, अंमली पदार्थ घेतोय, तंबाखूजन्य पदार्थ सेवन करतोय, अशांना आम्ही काउन्सिलिंग करतो. काउन्सिलिंग केल्याच्या नंतर आमचं व्यसनमुक्ती केंद्र आहे तिथं त्यांचा फ्री ऑफ चार्ज आम्ही इलाज करतोय आणि तो बरा झाल्याच्या नंतर आम्ही त्यांना घरी सोडतोय.
मुंबई शहर में 31 का बंदोबस्त है, उसके हिसाब से व्यापक तैयारी की गई है, जिसमें हमारे तकरीबन 22 DCP, 45 ACP, तकरीबन 2000 अधिकारी और 11,000 से ज़्यादा पुलिसमैन इसके लिए तैनात किए गए हैं। 20 से ज़्यादा SRP की प्लाटून्स, 15 हमारा L&O reserve, उसके साथ साथ BDDS, हमारी QRT के कंपोनेंट, RCP के कंपोनेंट, वो भी सब डिप्लॉयमेंट इसके अंदर। उसके साथ साथ जो इम्पोर्टेंट रोड्स, एंट्री पॉइंट, वहाँ नाकाबंदी का पूर्ण नियोजन मुंबई शहर में किया गया है। जो हाई फुटफॉल के ज़्यादा गर्दी के ठिकान है, वहाँ पर भी हमारा deployment gateway, Marine Drive, Chowpatty, band stand, वहाँ पर विशेष नियोजन किया गया है। चाहे इसमें बैरिकेटिंग है, वहाँ पर पब्लिक एड्रेस सिस्टम है या फिर चेकिंग फ्रिस्किंग का सिस्टम है, वो सब तैयारियाँ वहाँ पर किया गया है। इसके साथ साथ जो रिकॉर्ड्स के क्रिमिनल्स हैं उनके खिलाफ भी मुंबई पुलिस का सर्चिंग, उनके साथ साथ प्रिवेंटिव एक्शन, वो भी तैयारी की गई है। हमारे जो 350 के आसपास बीट मार्शल, 500 से ज़्यादा हमारे पेट्रोलिंग मोबाइल उसके लिए तैयार है। 93 हमारे निर्भया स्क्वाड्स पेट्रोलिंग है, वो भी उसके लिए पेट्रोलिंग के लिए उपलब्ध रहेंगे। हमारा सभी नागरिकों से निवेदन है कि जिसको भी पुलिस का मदद का ज़रूरत है, हमारे 100 नंबर पे कॉल करें, इमीडिएटली पुलिस रिस्पॉन्स दिया।
आज 31 डिसेंबरचा दिवस आहे. त्या अनुषंगाने माननीय पोलीस अधीक्षक कार्यालयाकडनं आम्हाला पोलीस प्रशासनाला सूचना आलेल्या आहेत. त्या अनुषंगाने आम्ही बीच पेट्रोलिंग सतर्क गस्त करून कुठलाही अनुचित प्रकार होणार नाही याची पुरेपूर काळजी घेत आहोत. तसेच महिलांची छेडछाड किंवा इतर काही अनुचित प्रकार होणार नाही त्यासाठी साध्या वेशात तसंच गणवेशात जास्तीत जास्त पोलीस फोर्स नेमून त्या दृष्टीने कुठलाही अनुचित प्रकार होणार नाही याची दक्षता घेत आहोत. तसेच कालच आम्ही हॉटेल लॉजेस व्यावसायिकांची मालकांची बैठक घेतली. तसेच त्यांनाही पोलीस प्रशासनाला सहकार्य करण्याचं आवाहन करण्यात मेरा गुहागर तालुक्याच्या सुरक्षिततेसाठी.
हे होते गुहागरचे पोलीस निरीक्षक श्री सचिन सावंत साहेब. त्यांनी एक नवीन संकल्पना तयार केली की एक कॅमेरा गुहागर तालुक्याच्या सुरक्षेसाठी एक चांगली संकल्पना आहे आणि ती लवकरच ती आता अंमलात येणार आहे. टाइम्स डिजिटलसाठी उमेश शिंदे, गुहागर, वेळणेश्वर.
कोकणात आणि सिंधुदुर्गात येणारा panbudi prakalpa हा कुठेही गुजरातला जात नाहीये, पण जसा पाणबुडीचा प्रकल्प कोकणात महाराष्ट्रात आहे तसा तसा एक प्रकल्प गुजरातनी करण्याचा निर्णय घेतलेला आहे. गुजरात सारखंच केरळामध्ये पण अशा पद्धतीचा पाणबुडीचा प्रकल्प येतो आहे, म्हणून कोणीही आपला प्रकल्प पळवला नाही. पण मुद्दा असा आहे की 2018च्या जवळपास जेव्हा दीपक केसरकर अर्थराज्यमंत्री होते तेव्हा त्यांनी ह्या प्रकल्पाची सुरुवात केली, पण नंतर महाविकास आघाडीच्या काळात या प्रकल्पाला तेव्हाचे पर्यटन मंत्री आदित्य ठाकरेंनी कुठलीही चालना दिली नाही. माझ्या माहितीनुसार प्रकल्प बंद कसा पडेल यावर त्यांनी जास्त जोर दिले असल्यामुळे आज गुजरात आणि केरलामध्ये काम सुरू झालंय, पण महाराष्ट्रात जैसे तेच ह्यांच्या आदित्य ठाकरेच्या नाकारत्यामुळे होत असलं तरी मी विश्वास देतो आमचंच महायुतीचं सरकार हे पाणबुडीचा प्रकल्प पूर्ण करेल आणि देशामध्ये एक आदर्श प्रकल्प म्हणून नाव कमवेल.